आम्हाला पहिल्या दिवसापासून एकच शिकवलं जातं की सेव्ह लाईव्ज, जीव वाचवायचं आपल्याला.
तुम्ही हे नक्की प्रमोट करायला पाहिजे की organ donation किती मस्ट आहे सध्या इंडियामध्ये आणि आपण किती मागे चाललेलो आहोत आणि आपण किती फास्टेस्ट या गोष्टीसाठी विचार करायला पाहिजे. तर आता आपण हे सगळं जे डिस्कशन करतोय त्याचा मेन मोरल हा आहे की आपल्या भारतातल्या लोकांनी जास्तीत जास्त अवयवदान करावं. तुम्ही कसं त्यांना मोटिवेट करायला काय एक आवाहन देऊ शकता?
आम्हाला पहिल्या दिवसापासून एकच शिकवलं जातं की सेव्ह लाईव्ज, जीव वाचवायचं आपल्याला. आता म्हणजे गेल्या कित्येक वर्षापासून आमच्याकडे अजून एक कार्य आलेलं आहे की लाईफ बियॉन्ड डेथ. म्हणजे पहिल्यांदा आम्ही नो डाऊट पेशंटचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करणार, पण दुर्दैवाने आम्हाला त्यात यश नाही आलं तर त्या जाणाऱ्या पेशंटमधनं आम्ही 8 लाईव्ह वाचवू शकतो. त्याला लाईफ बियॉन्ड डेथ म्हणतो. माझी सर्वांना एकच रिक्वेस्ट आहे की अवयवदानासारखं श्रेष्ठ दान नाही. अवयवदान हे सगळ्या दानमध्ये श्रेष्ठ मानलं जातं, कारण तुम्ही 8 लोकांचे जीव वाचवू शकता आणि आत्ता सद्य परिस्थितीमध्ये त्याची आपल्या भारतात अत्यंत गरज आहे.
आम्ही आज जे सांगण्याचा प्रयत्न केला ते तुम्हाला नक्कीच समजलं असेल आणि तुम्ही त्याला सिरियसली घ्याल. आणि असे अजून काही प्रश्न असतील तुमचे तर तुम्ही सरांना तिथे कमेंटमध्ये खाली लिहा, आम्ही त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करू किंवा तुम्ही सरांना भेटू पण शकता. रुबी हॉलमध्ये सर असतात.